युवा स्वाभिमानच्या भव्य विदर्भस्तरीय दहीहंडीचे भव्य मंचाचे भूमिपूजन संपन्न. अमरावती शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मंच उभारणी प्रारंभ. आमदार रवी राणा व माजी खासदार सौ नवनीत राणा यांच्या संकल्पनेतून रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजतापासून नवाथे चौक अमरावती येथे साजऱ्या होणाऱ्या ऐतिहासिक अद्भुत अद्वितीय दहीहंडीचा भव्य दिव्य मंचाच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी व उपायुक्त श्री गणेश शिंदे यांच्या हस्ते पंडितजींच्या मार्गदर्शनात शास्त्रोक्त विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी यांनी उपस्थितांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन शांततेने व आनंदाने हा उत्सव साजरा करावा असं आवाहन केलं. यावेळी सुनील राणा, पवन जाजोदिया, जयंतराव वानखडे, जितू दुधाने, ज्योती सैरिसे, विनोद गुहे, संदीप गुल्हाने, अजय गाडे, सचिन भेंडे, नितीन बोरेकर, शैलेंद्र कस्तुरे, अजय मोरया, संजय मुनोत, विजय थोरात, नाना आमले, पवन केशरवानी, बाळू इंगोले, चंदू जावरे, अवी काळे, बाल्या तिडके, संजय गायकवाड, पंकज बोबडे, प्रकाश कटाने, वीरेंद्र उपाध्याय, मकसूदभाई, रोप पटेल, विजू थोरात, जितू शर्मा, पद्माकर गुल्हाने, जगदीश गुल्हाने, अर्जुन दाते, नीरज गवई, सिंधू मतलाने, लक्ष्मण लाटेकर, प्रदीप गडेकर, नितीन कनासाने, नाना आमले, अनुप अग्रवाल, अरुणा चाचाने, कल्पना शर्मा, नितीन खडसे, सीमा लवकर, अश्विनी ढोके, सविता नेवारे, रईसा परवीन, मुकेश गिरी, धनराज चौके, प्रशांत कावरे, प्रवीण मोकळे, कमरुद्दीन, सद्दाम हुसेन, सुनील मेटकर, सूरज मिश्रा, गजानन बोंडे, तुषार दुधे, आकाश बडगुजर, अनिकेत देशमुख, कुशल बोबडे, सत्यम राऊत, अजय पारिसे, सूरज चेचरे, मंगेश चव्हाण, पराग चिमोटे, निलेश भेंडे, अनुप खडसे, तुषार दुधे, नितीन म्हस्के, राजूभाऊ चुणकीकर, डॉक्टर बाळापुरे, सतीश मिश्रा आदी उपस्थित होते.